आपण पाहताय आसरा मीडिया. वाचाल तर वाचाल.
उपोषणस्थळी नामदार संजय राठोड यांच्या मागण्या पूर्ण करण्याचे शासनाकडे पाठपुरावा करू, मागण्या पूर्ण करा तरच उपोषण सोडू, माजी मंत्री बच्चू कडू. अकोला जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू यांनी सुरू केलेल्या उपोषणाला आजचा सहावा दिवस आहे. यामध्ये विविध सामाजिक, राजकीय व इतर संघटनांचा जाहीर पाठिंबा बच्चू कडू यांना मिळत आहे. त्यामुळे नक्कीच सरकारची डोकेदुखी वाढल्याचं चित्र दिसतंय. याशिवाय राज्यभरात रास्ता रोको सुद्धा सुरू आहे. आज सकाळी अमरावतीहून मध्य प्रदेशकडे जाणाऱ्या महामार्गावर वलगाव इथं प्रहार जनशक्ती पक्षाकडून चक्काजाम आंदोलन करण्यात आले. त्यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त तयार तैनात करण्यात आला होता. आंदोलनास त्यांची संख्या लक्षात घेता परिस्थिती तणावपूर्ण असली तरी पोलिसांनी योग्य ती खबरदारी घेतल्यामुळं अनुचित प्रकार घडला नाही. मात्र बच्चू कडू यांच्या प्रकृतीचा विचार करता लवकरात लवकर तोडगा निघणं गरजेचं असल्याचं मत व्यक्त होत आहे. न घेतल्यास आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नेमकं काय घडतंय या संदर्भातले महत्त्वाचे आपल्याला जाणून घ्यायचं आहे आणि हे उपोषण आम्ही मरेपर्यंत सोडणार नाही. सरकारला कुठल्याही परिस्थितीमध्ये आमच्या मागण्या मान्य केल्याच पाहिजेत असं ठाम मत निर्णय बच्चू कडू यांनी घेतलाय. अनेक महत्त्वाच्या नेत्यांनी पाठिंबा दिलेला आहे. शरद पवार, रोहित पवार, मनोज जरांगे यांनी पाठिंबा दिलेला आहे. आज शुक्रवारी सरकारच्या वतीनं मंत्री संजय शिरसाट राठोड मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा निरोप घेऊन बच्चू कडूंच्या भेटीला आलेले होते. नेमका काय होता निरोप, आता बच्चू कडूंनी काय निर्णय घेतलेला आहे आणि आज सरकारच्या आणखी कोणते नेते येणार आहेत का आणि बच्चू कडूंच्या मागण्यांचं नेमकं काय होणार या संदर्भातले महत्त्वाचे माध्यमातून आपण जाणून घ्यायचं आहे. त्यांचे साठ कार्यकर्ते उपोषणाला बसलेले आहेत. बच्चू कडू आणि त्यांच्यासोबत अनेक सहकाऱ्यांची प्रकृती बिघडली असती तर साठ वर्षाच्या आजीबाईपर्यंत काही जण उपोषण करते आहेत. यामध्ये बच्चू कडू यांची प्रकृती नाजूक असल्यामुळे डॉक्टरांनी आज त्यांना सलाईन लावण्याची गरज असल्याचं सांगितलं होतं. मात्र बच्चू कडू यांचं म्हणणं आहे की मी सलाईन लावणार नाही आणि त्यासोबतच त्यांच्या काही कार्यकर्त्यांना आता रुग्णालयात घालवायची वेळ आलेली आहे. दोन कार्यकर्त्यांना सलाईन लावण्यात आला असून मात्र बच्चू कडू सलाईन लावून घ्यायला तयार नाही आहेत. वेगवेगळ्या मागण्या आहेत आणि संजय राठोड आज उपोषणस्थळी आलेले देखील होते. आपण जाणून घेतलेला आहे आणि काय निरोप घेऊन संजय राठोड हे बच्चू कडू कडे आलेले आहेत. त्यांनी बच्चू कडूलाच तुमच्या सर्व मागण्या सरकारपर्यंत पोहोचवू व त्याचा पाठपुरावा करू असं आश्वासन दिल्यानंतर सदर आश्वासन बच्चू कडू यांनी पाळले नसून मागण्या पूर्ण करेपर्यंत उपोषण सुरू ठेवणार असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलंय. कुठल्या कुठल्या मागण्यांसाठी बच्चू कडू यांनी आंदोलन केलंय त्यातलं सगळ्यात प्रमुख मागणी म्हणजे सरसकट शेतकरी कर्जमाफी ही त्यांची प्रमुख मागणी आहे. दुसरी मागणी म्हणजे दिव्यांग व विधवा महिलांना सहा हजार रुपये मानधन देण्यात यावं ही त्यांची महत्त्वाची मागणी आहे. त्यासोबतच मनरेगामधील आहे देखील त्यांची प्रमुख मागणी आहे. शहराप्रमाणे ग्रामीण भागातील घरकुलांकरता समान निकष लावून पाच लाख अनुदान घरकुला लाभार्थ्यांना देण्यात यावं ही देखील त्यांची मागणी आहे. त्यासोबतच दुधातील भेसळ रोखण्यात यावी, यासाठी दुधासाठी पन्नास रुपये प्रति लिटर, म्हशीच्या दुधासाठी बेच रेखा साठ रुपये प्रति लिटर करावा, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मागण्या कृषी विभागाशी निगडीत मागण्या नाही आहेत, तर पशुवैद्यकीय खातं असेल किंवा त्या खात्यांसंदर्भाच्या सगळ्या मागण्या जोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही, आता त्यांनी म्हटलेलं आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.